जय शिवराय, जय श्रीराम. मी निलेश रमेश भिसे. रग रग शंभू मेरा परिचय, रग रग शंभू मेरा परिचय. chhava या हिंदी चित्रपटाच्या निमित्ताने देश पातळीवर शंभू चरित्राबद्दलची जी उत्सुकता आहे ती अक्षरशः शिगेस पोचलेली आहे. आणि मग अनेक जण वेगवेगळे प्रश्न आपल्याला विचारत असतात. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो प्रश्न येतो तो म्हणजे धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्याबरोबर असणारे त्यांची सावलीच जणू असे कविराज म्हणजेच कवी कलश. कवी कलशांच्या बद्दल बोलायचं झालं तर कवी कलशांबद्दल ऐतिहासिक कागदपत्र किंवा ज्यांनी या क्षेत्रामध्ये संशोधन केलंय त्यांच्यामध्ये वेगवेगळी मतमतांतर आहेत. पण तरी देखील संभाजी महाराजांचं चरित्र ज्यांनी ऐतिहासिक कागदपत्रांच्या आधारे किंवा ऐतिहासिक कागदपत्रांच्या मध्ये लपलेलं त्या धांडोळ्यात बुडून गेलेलं शंभू चरित्र जे बाहेर काढलं आणि त्या शंभू चरित्राचा प्रचार प्रसार केला असे माननीय ज्येष्ठ इतिहास संशोधक वासी बेंद्रे, डॉक्टर कमल गोखले ज्यांनी संभाजी महाराजांवर पीएच डी केली आहे, त्याचप्रमाणे सद्गुरुदास महाराज, श्री विजयराव देशमुख, शाहीर योगेश या सगळ्यांची जर का आपण मतं घेतली तर त्यांच्या मते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे सगळ्यात विश्वासू, त्यांचे सगळ्यात जवळचे असे कोण सहकारी होते तर ते म्हणजे कवी कलश. त्यांचे ते मित्रच होते, एक प्रकारे त्यांचे ते सल्लागार होते आणि कायम त्यांच्या बरोबर होते. कवी कलशांचा महाराष्ट्राशी संबंध किंवा हिंदवी स्वराज्याशी किंवा शिवशंभूंशी संबंध कधी आला तर मी सुरुवातीलाच म्हणालो दोन मतप्रवाह आहेत किंवा मतमतांतर आहेत. त्याच्यामध्ये काही जण म्हणतात की सोळाशे एक्क्याऐंशी पासून संभाजी महाराजांशी त्यांचा संबंध आला. काही जणांचं म्हणणं आहे की आग्र्याच्या कैदेत जेव्हा शिवाजी महाराज आणि शंभूराजे होते तेव्हापासून कवी कलश हे भोसले परिवाराशी जोडले गेलेले आहेत. काहींचं असं म्हणणं आहे की भोसले परिवाराचे काशी प्रयाग क्षेत्रातले उपाध्याय अशीच कवी कलशांच्या बाबतीतली नोंद आहे असं देखील काही जणांचं म्हणणं आहे. तर या सगळ्या मतांचा सारासार विचार जर का आपण केला किंवा जे ज्येष्ठ इतिहास संशोधक ज्यांची नावं मी घेतली त्यांच्या मतांचा विचार केला तर कवी कलश हे शंभू चरित्रातलं अतिशय महत्त्वाचं असं हे ऐतिहासिक भूमिका बजावणारा एक महत्त्वाचा साथीदार संभाजी महाराजांचा असं म्हणायला हरकत नाही. कवी कलश हे कनोज ब्राह्मण आहेत, हे प्रयाग येथून आलेले आहेत किंवा प्रयाग त्यांचं मूळ गाव आहे. अत्यंत विश्वासू.
अष्टप्रधान मंडळ आणि संभाजी महाराज यांच्यामधला संघर्ष, त्याला गृहकलह जो संभाजी महाराजांना भोगावा लागला, त्यांच्या सामोरी आला, त्याच्या त्याच्या माध्यमातून सुरू झालेला संघर्ष, या सगळ्या पार्श्वभूमीवर कवी कलश हे संभाजी महाराजांना अत्यंत विश्वासू वाटत होते. कारण की जवळच्या बऱ्याच लोकांनी तेव्हा संभाजी महाराजांना विरोध केला होता, काही कारस्थानं रचली होती. त्यामुळे स्वाभाविकपणाने कवी कलश हे संभाजी महाराजांचे निकटवर्तीय झाले. सोळाशे ब्याऐंशी साली कुलइख्तियारपदी संभाजी महाराजांनी त्यांना नेमलं. ब्या साधारण त्र्याऐंशी साली छंदोगामात्य ही उपाधी संभाजी महाराजांनी कवी कलशांना दिली. पंच्याऐंशी साली एका पत्रामध्ये कवी कलशांची मुद्रा पण आपल्याला बघायला मिळते. अशा रीतीने हळूहळू कवी कलश हे जीवाचे जीवलग असे संभाजी महाराजांचे झाले होते. आणि या दोन्ही कवी कलश आणि संभाजी महाराज या दोघांमधला एक सगळ्यात महत्त्वाचा जो धागा आहे, सामायिक धागा, तो म्हणजे काव्य आणि शास्त्र. या काव्य आणि शास्त्राच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये निर्माण झालेली मैत्री ही सदा सर्वदा भरतच राहिली, फुलतच राहिली. मैत्रीचे नवीन नवीन पदर ते उलगडत राहिले. काव्य आणि शास्त्र, संस्कृत भाषा ही या संस्कृत भाषेवर या दोघांचंही प्रेम होतं. हे दोघंही संस्कृत भाषेमध्ये अतिशय विद्वान, निष्णात पंडित होते. या दोघांनी कविता केलेल्या आहेत. या दोघांनी प्राचीन संस्कृत ग्रंथांचं अध्ययन केलं आहे. त्यामुळे स्वाभाविकपणाने यांच्यातली मैत्री, काव्य आणि शास्त्र याच्यातून निर्माण झालेली ही मैत्री ही अधिकाधिक भरत राहिली, फुलत राहिली. आणि मग असा एक टप्पा येतो की ज्या टप्प्यावर खरं तर मैत्रीची परीक्षा होते. ह्या सगळ्या हे सगळं जे आहे, हे सगळं आपल्यासमोर जे मांडतोय मी, तर माझा त्याच्यातला हेतू आहे की आत्ताचं आयुष्य जगताना आत्ताच्या जीवनामध्ये आपण या महापुरुषांकडून, आपण या ऐतिहासिक कॅरेक्टर्समधून आपण काय शिकू शकतो, आपण आपल्या जीवनामध्ये, आपल्या कारकिर्दीमध्ये त्याचा कसा उपयोग करू शकतो, अशा दृष्टिकोनातूनच आपण इतिहासाकडे बघितलं पाहिजे. आणि मग लक्षात येतं की आत्ता आपलं आयुष्य जगताना आपल्या आयुष्यामध्ये मित्र, मैत्री हा सगळ्यात जिव्हाळ्याचा विषय असतो. आत्ता सगळ्या तरुणाईच्या मनामध्ये किंवा सगळ्या टीनेजर्समध्ये मैत्रीबद्दल विलक्षण आकर्षण असतं. मैत्री ही त्यांचं अक्षरशः एक वेगळं असं नातं त्यांच्या आयुष्यातलं ते आहे आणि सगळ्यांच्याच आयुष्यातलं आहे. मग आत्ता ही मैत्री कशी असली पाहिजे, तर ती मला असं वाटतं की ती मैत्री असली पाहिजे संभाजी महाराज आणि कवी कलशांसारखी.
कारण की बघा, या संपूर्ण शंभू चरित्रामध्ये असा एक टप्पा येतो की जिथं तुमच्या मैत्रीची परीक्षा घेतली जाते. तिथं त्या संकटामध्ये तुम्ही कसे वागताय आपल्या मित्राबरोबर, आपल्या मित्राशी, तिथं तुमची मैत्री खरी आहे का खोटी हे लक्षात येतं. आणि संभाजी महाराजांचं बलिदान, त्याचबरोबर संभाजी महाराजांच्या आधी कवी कलशांना देखील मारलेलं आहे औरंगजेबाने. जे हाल संभाजी महाराजांचे केलेत, ज्या यातना, ज्या निर्घृण आणि पाशवी यातना संभाजी महाराजांना च्या देहावर झालेल्या आहेत, त्याच यातना कवी कलशांनाही कवी कलशांनी भोगलेल्या आहेत. त्यामुळे मग या एका आयुष्याच्या एका टप्प्यावर, एका वळणावर मैत्रीचा हा अंतिम प्रवासाची सुरुवात होते असं मला म्हण असं मला वाटतं की वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये भरणारी ही मैत्री एका आयुष्याच्या एका अशा टप्प्यावर येते की समोर दिसतोय की आपल्या जीवनाचा शेवट होणार आहे आता. आणि अशा या अंतिम प्रवासाच्या दिशेने या मैत्रीची वाटचाल सुरू होते. आणि मग या मैत्रीचा सर्वोच्च बिंदू, सर्वश्रेष्ठ बिंदू आपल्याला या दोघांच्याही आयुष्यामध्ये बघायला मिळतो. औरंगजेबाच्या दरबारामध्ये जेव्हा धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांना पेश करण्यात आलं, त्याच्याबरोबर कवी कलश देखील आहेत. कवी कलश आणि संभाजी महाराज या दोघांनाही आणलं. त्याच्या आधी या दोघांची निर्घृण अशी धिंड काढलेली आहे. पांडे पेडगावचा किल्ला, बहादूरगड, ज्याची बहादूरगड म्हणून असं म्हणलं जातं, ज्याला खरं तर आपण आता धर्मवीरगड म्हणतो, या परिसरामध्ये ही धिंड ही मोगल सैनिकांनी औरंगजेबाच्या आज्ञेने काढलेली आहे. शारीरिक यातनांबरोबर संभाजी महाराजांना मानसिक यातना या धिंडीच्या माध्यमातून दिलेल्या आहेत. त्यांना उंटावर बसवलेल्या, आसनरहित उंटावर त्यांना बसवून त्यांना करकचून बांधलेलं आहे साखळ दंडांनी. आणि कोणी भाले मारतंय, कोणी दगड मारतंय. ज्या सिंहाला, ज्या वाघाला समोरासमोर त्याच्या नजरेला नजर देण्याची कोणाची हिंमत नव्हती. संभाजी महाराजांच्या बाबतीत असं वर्णन वाचायला मिळतं की केवळ नाव ऐकून देखील मोगल सरदार पळत गेलेले आहेत, पळत सुटलेले आहेत, निघून गेलेले आहेत तिथून, फक्त संभाजी महाराजांचं नाव ऐकून. अशा या छाव्याला जेव्हा वाघाला कैद केली जाते, पिंजऱ्यात कोंडलं जातं, तेव्हा कोणी लहान मुलं देखील किंवा कोणी लोक येऊन त्याला दगडी मारतात, त्याची चेष्टा करतात. आणि मग अशा या पराक्रमी आपल्या छत्रपतींना जेव्हा अटक केलेली, बांधलेलं आहे, तेव्हा ही लोक कोणी भाला टोचतंय, कोणी दगडं मारतंय, कोणी शिव्याशाप देतंय आणि ईद सारखा हा माहोल आहे, शबे बारात सारखा हा माहोल आहे. सगळीकडे आनंदोत्सव मोगली सैन्यामध्ये साजरा करणं चालू आहे.
ढोल आणि ताशांचा कडकडाट चालू आहे. सगळीकडे जश्नचा माहोल हा सुरू आहे की जे काम भले भले मोगली सरदार करू शकले नाही ते काम औरंगजेबाने आज अंतर्गतच काही हितशत्रूंच्या मदतीने केलेलं आहे. आणि मग जेव्हा त्यांना दरबारामध्ये आणलं जातं, दरबारामध्ये आणल्यानंतर तुम्ही बघा की काय या दोघांचं आंतरिक नातं आहे. त्याही परिस्थितीत संभाजी महाराज औरंगजेबाकडे नजर रोखून बघतायत एक टक, आणि त्या नजरेची औरंगजेबाला भीती वाटली आणि त्या नजरेला नजर भिडवण्याची औरंगजेबाची हिंमत झाली नाही. त्याच्या आधी जेव्हा औरंगजेबाने सर्वप्रथम जेव्हा कवी कलश आणि संभाजी महाराजांना बघितलं, करकचून बांधलेलं साखळदंडांनी रक्तबंबाळ झालेला देह, तेव्हा औरंगजेब तख्ताच्या पायऱ्या उतरून खाली आला आणि अल्लाचे आभार मानण्यासाठी त्यांनी गुडघे टेकले आणि नमाज अदा केली. आता हा जो प्रसंग आहे, या प्रसंगावर संभाजी महाराज कवी कलशांना असं म्हणतायत, काय मैत्री दुसरी काय असते ती बघा, ज्या काव्यशास्त्रातून निर्माण झालेली ही मैत्री आहे त्या काव्यशास्त्राच्याच आधारे संभाजी महाराज कवी कलशांना असं म्हणतायत की कविराज कविराज उभी हयात चर्चा केली तर आमच्याशी काव्याची, करून दाखवा या क्षणी या औरंगला बघताना काय वाटतं त्याचं काव्य, असं संभाजी महाराज कवी कलशांना सांगतायत. बघा, आपला जो मित्र असतो की नाही, त्या मित्राशी आपण काय मनमोकळेपणाने, अशी बेफिकीर वृत्तीने, बिनधास्तपणे असं आपण त्याच्याशी सगळ्या गोष्टी बोलत असतो. आणि करकचून बांधलंय संभाजी महाराजांना, रक्तबंबाळ झालेला देह, मानसिक आणि शारीरिक यातनांचा कळस केलाय. अशाही स्थितीत नैतिकता आणि आध्यात्मिकता दुसरी तिसरी काही नसते हो, ह्यालाच नैतिकता म्हणायचं, ह्यालाच आध्यात्मिकता म्हणायचं. आणि अशाही स्थितीत ते त्यांच्या मित्राला अतिशय मनमोकळेपणाने, बेफिकीर वृत्तीने, बिनधास्तपणे सांगतायत की कविराज, ज्या काव्यशास्त्र विनोदातून आपली मैत्री भरली ना, त्याचाच एक छंद तुम्ही सादर करा या प्रसंगावर तुम्हाला काय वाटतं ते. आणि जणू काही आपल्या मित्राच्या अंतःकरणात काय चालू आहे मित्राला नक्की माहिती असतं बरं का, बोलून दाखवण्याची पण गरज नसते. अशा अशा स्थितीमध्ये कविराज जणू काही संभाजी महाराजांचे शब्द बाहेर पडतायत आणि ते पूर्ण होण्याच्या आधीच कविराज छंद देखील सादर करतात. शीघ्र कवी, कवी कलश, विलक्षण प्रतिभेचे, त्यांनी तो छंद लगेच सादर केला. संभाजी महाराजांची आज्ञा पूर्ण होण्याची इच्छा पूर्ण होण्याच्या आधीच कविराज थाटामध्ये तो छंद सादर करतायत की यावन रावण की सभा, यावन रावण की सभा शंभू बंधो बजरंग, लहू लसत सिंदूर सम खूब खेलो रणरंग, जो रवी ससी लखतही खद्योत होत बदरंग, त्यो तव तेज निहार के तखत त्यजो औरंग, तखत त्यजो औरंग. आणि मग पुढे संभाजी महाराज म्हणतात या मोगलांना याचा अर्थ पण समजावून सांगा, कारण की मोगलांना कळालं नाही तुम्ही काय म्हणालात, कुठला छंद तुम्ही सादर केलात, त्याच्यातून तुम्ही काय म्हटलंय या मोगलांसाठी, त्यांच्या या बादशासाठी जो स्वतःला आलमगीर म्हणतो. खरं तर आलमगीर कसला, तो तर पिदमगीर असं त्यावेळेसच्या इराणच्या शहाने त्याची नोंद करून ठेवली की जो स्वतःला आलमगीर म्हणतो औरंगजेब, हा आलमगीर नाही, हा पिदमगीर आहे. म्हणजे फक्त वडिलांना कैद करणारा, वडिलांना जिंकणारा असा हा पिदमगीर आहे, जो स्वतःला जग जिंकणारा म्हणतोय. किती खोटं वर्णन औरंगजेब स्वतःबद्दल करत होता. तर या आलमगीरला ऐकवा या छंदाचा अर्थ त्या मोगल सैनिकांना. आणि मग कविराज सांगतायत की हे संभाजी राजा, ज्याप्रमाणे हनुमंताला रावणाच्या सभेमध्ये बांधून आणले होते, त्याप्रमाणे हे संभाजी राजा तुला इथे आणले आहे. आणि ज्याप्रमाणे हनुमंताच्या संपूर्ण देह हा शेंदूर लावला होता तेव्हा हनुमंताच्या देहाला, आणि शेंदूर लावल्यामुळे हनुमंताचा देह प्रचंड शोभत होता, प्रचंड तेजपुंज दिसत होता, त्याप्रमाणे शेंदूर लावल्याप्रमाणेच तुझा हा रक्तबंबाळ झालेला, लहुलहान झालेला हा तुझा देह, या सगळ्या शारीरिक यातना, भाले मारलेत तुला, युद्धामध्ये प्रचंड जखमी केलंय आणि तुला बांधले साखळदंडांनी करकचून आणि धिंड काढलेली आहे. त्या धिंडीमध्ये अतिशय विडंबनात्मक हे सगळं आपल्या मनाला सहन होत नाही. हे जी काही विडंबना आपल्या छत्रपतींची या मोगलांनी केली, या औरंगजेबानी केली, आणि असं असताना देखील तुझं तेज कमी झालेलं नाहीये, तुझा आत्मसन्मान कमी झालेला नाही, तुझा स्वाभिमान कमी झालेला नाहीये. त्यामुळे रक्तबंबाळ झालेला तुझा हा देह मारुतीला शेंदूर लावल्याप्रमाणे शोभतोय आणि भगवा दिसतोय. आणि आकाशात सूर्य आणि चंद्र उगवल्यानंतर जसा काजवा हा निस्तेज होतो, त्याप्रमाणे हे संभाजी राजा तुझं तेज बघून हा काजवा रूपी औरंगजेब निस्तेज झालाय आणि तुझ्या पुढे येऊन त्याने गुडघे टेकलेत. असा या छंदाचा अर्थ आहे, असा या कवितेचा अर्थ आहे. आणि ही कविता सादर केल्यानंतर औरंगजेब घाबरला. औरंगजेबाला ती तेज प्रभा संभाजी महाराजांच्या नेत्रांमधली सहन झाले नाहीत. मला तर असं वाटतं कोटी कोटी सूर्य फिके पडतील एवढे तेज पुंज नेत्र हे संभाजी महाराजांचे, ज्याच्यामध्ये भीतीचा लवलेशही नाही. शंभू चरित्रातला सगळ्यात महत्वाचा गुण म्हणजे निर्भयता, निडरता, आणि त्या स्थितीत पाय रोवून उभे असलेले आपले संभाजी महाराज एक टक औरंगजेबाकडे बघतायत आणि औरंगजेबाला ते सहन झालं नाही. औरंगजेबाने त्या क्षणी तिथं आज्ञा दिली की ह्याला नवीन दृष्टी द्या, म्हणजे ह्याचे डोळे फोडा. आणि संभाजी महाराजांचे तिथे डोळे फोडलेत. गरम गरम सळया या त्यांच्या नेत्रांमध्ये घुसवून लाल बुंद त्यांचे नेत्र हे डोळे बाहेर काढले आणि कवी कलशांची जीभ छाटलेली आहे. मैत्री मैत्री म्हणतात ती काय हो? आणि हीच मैत्री ज्या विषयातून तुमची मैत्री सुरू झाली त्याच विषयामध्ये मरण समोर दिसत असताना देखील तुम्ही त्याच विषयासंबंधी चर्चा करताय. आपलं ध्येय, आपली भूमिका तुम्ही त्या विषयामधून प्रखरपणे त्या काव्यामधून तुम्ही शत्रूसमोर मांडताय. काय विलक्षण मैत्री असेल. हे भाग्य कदाचित सगळ्यांच्या नशिबी येणार नाही, पण आपण यांच्याकडून ही प्रेरणा घेतली पाहिजे. काय मैत्री होती बघा. यातनांचे नवीन नवीन आविष्कार केले औरंगजेबाने, नवीन नवीन शिक्षा शोधून काढल्या, कशा रीतीने या देहाचे हाल करायचे हे शोधून काढलं औरंगजेबाने या सगळ्या शरिया कायद्याच्या आधारे. आणि मी माझ्या मनाचं सांगत नाही, सगळी मोगल कागदपत्रांमध्ये केलेली नोंद आहे. मौलवींच्या सल्ल्याने शरिया कायद्याच्या आधारे हे नवीन नवीन शिक्षेचे आविष्कार औरंगजेब शोधून काढत होता आणि त्या शिक्षांची रंगीत तालीम ही कवी कलशांच्या देहावर पहिली सुरू होती. आणि त्या रंगीत तालिमेमध्ये जी काही उणीव राहील, जी काही त्रुटी राहील, ती त्रुटी परिपूर्ण करून, ती उणीव दूर करून, ती त्रुटी नाहीशी करून मग अंतिम प्रयोग हा संभाजी महाराजांच्या देहावर केला जायचा. अशी ही मैत्री कवी कलश आणि संभाजी महाराजांची. आणि मग या मैत्रीतून आपण काय शिकलं पाहिजे आत्ता, तर ते मी माझ्या पुस्तकात एक मी कविता केली आहे, ती कविता मी तुम्हाला वाचून दाखवतो आणि आजच्या या आपल्या बोलण्याचा मी शेवटाकडे येतो की आत्ता आपण या मैत्रीतून काय शिकलं पाहिजे संभाजी महाराज आणि कवी कलशांकडे बघून, आणि आत्ताच्या घडीला युवकांसमोर काय काय संकट आहेत, युवकांसमोर कुठले कुठले प्रश्न आहेत, ते थोडंसं मी जोडण्याचा प्रयत्न केला आहे. मैत्र जीवाचे मैत्र जीवाचे देवदेश धर्मासाठी आसमंती विराजले, या मातीतल्या युवकांसाठी मैत्रीचा नवा पाठ सांगून गेले. मैत्र जीवाचे देवदेश धर्मासाठी आसमंती विराजले, या मातीतल्या युवकांसाठी मैत्रीचा नवा पाठ सांगून गेले. धन्य ती जोडी शंभूराजे आणि कवी कलशाची, धन्य ती जोडी शंभूराजे आणि कवी कलशाची, तुटली जिव्हा फुटले नेत्र, दोघेही मरणासन्न गलित गात्र.
तुटली जिव्हा फुटले नेत्र, दोघेही मरणासन्न गलित गात्र. भाव आणि शब्दांविनाच मैत्रीचे बोल ह्या हृदयीचे त्या हृदयी झिरपले. भाव आणि शब्दांविनाच मैत्रीचे बोल या हृदयीचे त्या हृदयी झिरपले. जिव्हेतून शब्द नाही रक्त उसळले, नेत्रातून अश्रू नाही अंगार बरसले. अजिंक्य हिंदू धर्म अजेय हिंदवी राज्य, मुके पण स्वाभिमानी बोल गरजले. मैत्र जीवाचे देवदेश धर्मासाठी आसमंती विराजले. या मातीतल्या युवकांसाठी मैत्रीचा नवा पाठ सांगून गेले. अरे नाही मैत्री फक्त, अरे नाही मैत्री फक्त प्रेम आणि गुलाबी थंडी मिळवण्यासाठी एकमेकांच्या मदतीला धावणारी. आत्ताच्या परिभाषेत बोलतोय मी, मित्राची आवश्यकता आपल्याला या प्रसंगांना खूप आपली मित्राची जाणीव भासते. मी कुठला प्रसंग सांगतोय ते तुम्हाला सगळ्यांना लक्षात येईल की आत्ताच्या तारुण्याच्या उंबरठ्यावर जेव्हा मुलं येतात, जेव्हा त्यांना मैत्री, प्रेम या सगळ्या मोहामध्ये ते अडकतात, त्या आधारे मी बोलतोय. अरे नाही मैत्री फक्त प्रेम आणि गुलाबी थंडी मिळवण्यासाठी एकमेकांच्या मदतीला धावणारी, कारण की अशा वेळेस मित्राची मदत लागत असते. तर मैत्रीची ऊब ही कर्तव्याच्या कर्मपथावर धावताना एकमेकांना सांभाळणारी. मैत्रीची ऊब ही कर्तव्याच्या कर्मपथावर धावताना एकमेकांना सांभाळणारी. मैत्रीची ऊब ही थंड पडलेल्या हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी एकमेकांना प्रेरणा देणारी. मैत्रीची ऊब ही थंड पडलेल्या हिंदू समाजाला जागृत करण्यासाठी एकमेकांना प्रेरणा देणारी. मैत्रीची ऊब ही देशहितासाठी प्रज्वलित केलेल्या धगधगत्या अग्निकुंडात शंभूराजा आणि कवी कलशांप्रमाणे आपल्या सर्वस्वाचे बलिदान देणारी. मैत्र जीवाचे देवदेश धर्मासाठी आसमंती विराजले. या मातीतल्या युवकांसाठी मैत्रीचा नवा पाठ सांगून गेले. या मातीतल्या युवकांसाठी मैत्रीचा नवा पाठ सांगून गेले. धन्यवाद.